सरकारी वकील उज्ज्वल निकम आज पुण्यामध्ये पोहोचत आहेत आणि ते येऊन इथे संध्याकाळचा त्यांचा कार्यक्रम करेपर्यंतच माझ्या हातात ही एक लीगल नोटीस लागली आणि फक्त इतकंच नाही तर याच्यासोबत आणखी एक आर टी आयचा एक महत्त्वाचा पेपर लागला. आता ह्या सगळ्याचा रिलिव्हन्स ह्या इंटरव्ह्यूशी आणि व्हिडिओशी कसा आहे हे समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचं कारणच असं आहे की उज्ज्वल निकमांची राज्यसभेवर वर्णी लागल्यानंतर मूळ मुद्दा ज्या ऑफिस ऑफ प्रॉफिटचा होता की जवळपास महाराष्ट्रातल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते एकोणतीस ते तीस केसेसमध्ये पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करतायत. पब्लिक प्रॉसिक्युटर ह्याचा अर्थ पब्लिक फंडमधून त्यांना ते सगळे पैसे मिळतात आणि सरकार त्यांचा याच्या सगळ्या बाबतीत त्यांना मानधन किंवा त्यांचा पगार देत आहे. राज्यसभेवर वर्णी लागल्यानंतर ते ह्या गोष्टी करू शकतात का, ह्या संदर्भातली एक महत्त्वाची लीगल नोटीस आहे जी पुण्यातल्या पाच वकिलांनी इश्यू केली ही सगळी नोटीस आणि त्यामध्ये महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे Asim Sarode यांचं. स्वतः सर आत्ता माझ्यासोबत आहेत. मधल्या काळात बरंच पाणी वाहून गेलं मला असं वाटतं लोकसभाच्या निवडणुकानंतर, त्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश झालेला होता, तर त्यांनी आता परत पक्ष सोडलाय की नाही ह्याच्यावर अजून क्लॅरिफिकेशन नाही आलं. पण उज्ज्वल निकमां ऑलरेडी त्यांच्याकडे ह्या केसेस असताना ते राज्यसभेवर असणं, त्या केसेसबद्दल किंवा त्यांनी या सगळ्याबद्दल अजून कोणतेही त्यांनी क्लॅरिफिकेशन न देणं सरकारला, आणि त्यानंतरची ही आली लीगल नोटीस, मला सगळ्यात आधी नोटीस काय ती समजून सांगा.
ही नोटीस जी आहे ती आम्ही सेक्रेटरिएट राज्यसभेचे त्यांना पाठवली आहे. एक नोटीस आम्ही विधी आणि न्याय विभाग महाराष्ट्र सरकारचा, ज्यांच्याद्वारे public prosecutor, special public prosecutor यांची नेमणूक होते, त्यांना पाठवलं आहे. आणि एक ॲडव्होकेट जनरल जे आहेत महाराष्ट्राचे त्यांना एक नोटीस नोटीस त्यांना पत्र पाठवलं आहे आम्ही. आणि त्यांना आपण नोटीस पाठवू शकत नाही, त्यांना आम्ही पत्र पाठवलं आहे की तुम्ही याच्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन द्यावं विधी आणि न्याय विभागाला. आणि उज्ज्वल निकम सरांनी जर एकाच वेळेस दोन पदावर ते विराजमान असतील तर त्यांना राजीनामा द्यायला सांगावा प स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर पदाचा. कारण काय की स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून ज्या केसेस ते हाताळत आहेत त्यासाठी त्यांना पब्लिक फंडमधून पगार मिळतो. मग हे ऑफिस ऑफ प्रॉफिट झालं, ज्या ज्या ऑफिस हां सरकार त्यांचे पैसे देतात.
सरकार त्यांचे पैसे
मग सरकार जिथे जिथे तुमचा पगार म्हणून किंवा काही मानधन म्हणून देत असेल तर तिथे तुम्ही ते प्रॉफिट तुम्हाला मिळते आणि मग तुम्ही आपोआपच पब्लिक सर्वंट होता. पब्लिक फंडमधून कोणताही पगार मिळत असेल तर तुम्ही पब्लिक सर्वंट होता. मग पब्लिक सर्वंट असताना आपण राज्यसभेमध्ये सदस्य, लोकसभेमध्ये सदस्य असं राहू शकत नाही. आता ते खाजगी वकिली करू शकतात पण सरकारची वकिली करू शकत नाही, एवढा साधा मुद्दा आहे. आणि तसं जर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला किंवा तसं ते करत आहेत असं दिसलं तर ते राज्यसभेचे सदस्य म्हणून राहण्यासाठी अपात्रसुद्धा ठरू शकतात.
बरं,
म्हणून मग आम्ही अत्यंत नम्रपणे ही नोटीस पाठवलेली आहे की या संदर्भात त्यांनी खुलासा केला पाहिजे. मग आपण जर पाहिलं तर आर्टिकल एकशे दोन आहे त्याच्यामध्ये आणि आर्टिकल एकशे एक्क्याण्णव ए याच्यामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय हे दिलेलं आहे आणि स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय हे दिलेलं आहे. मग याचा सगळ्यांचा अन्वयार्थ काढला तर परत आर्टिकल सॉरी सेक्शन चोवीस क्रिमिनल प्रोसिजर कोडचं जे नवीन आता बी एन एस एस झालेलं आहे त्याचं कलम अठरा याच्यामध्ये पब्लिक सर्वंट म्हणजे कोण याची व्याख्या दिलेली आहे. मग ते पब पब्लिक फंडमधून पगार घेत असल्यामुळे ते मग सरकारी नोकर झाले. मग सरकारी नोकर असतील तर राज्यसभेची ज्या क्षणी त्यांची नेमणूक झाली त्या क्षणी त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून कामाचा राजीनामा द्यायला पाहिजे होता. हां, आता माझं हे पण म्हणणं आहे की ते दोन्ही पदांवर एक मिनटंसुद्धा ते पब्लिक सर्वंट म्हणून असतील राज्यसभेत नेमणूक झाल्यानंतर तरी पण ते डिस्क्वालिफिकेशनसाठी अपात्रतेसाठी पात्र ठरतात, त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनचं प्रोसिडिंग होऊ शकते असं माझं मत आहे. मग आता याच्यावरचं क्लॅरिफिकेशन आम्ही मागितलं आहे, हे माझं मत आहे तसं अनेकांचं मत आहे. त्यामुळे आम्ही सेक्रेटरिएट जे आहेत सं राज्यसभेचे त्यांना नंतर विधी आणि न्याय विभाग महाराष्ट्र सरकार यांना क्लॅरिफिकेशन मागितलेलं आहे आणि ॲडव्होकेट जनरल जे महाराष्ट्राचे त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी याच्या संदर्भातला क्लॅरिफिकेशन जे काही असेल ते विधी आणि न्याय विभागाला सांगून त्याप्रमाणे कृती करावी. जर उज्ज्वल निकम सर हे सरकारी वकील असतानाही राज्यसभेत राहू शकतात असं त्यांचं मत असेल किंवा कायद्याचं असं असेल तर ते राहू शकतील, पण सध्या आपण कायदा पाहिला तर तसं काही होण्याची शक्यता नाही. ते विशेष सरकारी वकील म्हणून नक्कीच काम करू शकत नाहीत, ते खाजगी वकील म्हणून काम करू शकतात.
हाच मुद्दा आहे. मधल्या काळात आरोप जे झाले की कपिल सिब्बल असतील, अभिषेक मनु सिंघवी असतील, यांच्याबद्दल हेच प्रश्न उपस्थित झाले होते की मग ते हाऊसचे मेंबर होते तरी पण त्यांची प्रॅक्टिस सुरू होती. तर ते थोडं एलॅबरेट करा, कारण तुम्ही आता सरकारी वकील आणि खाजगी प्रॅक्टिस या दोन्हीमध्ये डिफरन्शिएट करताय.
हो नाही, आता हे जे होते अरुण जेटली भाजपचे, ते सुद्धा करायचे ना प्रॅक्टिस. तेव्हा मंत्री नव्हते तेव्हा ते प्रॅक्टिस करायचे. मंत्री झाल्यावर तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाही, हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की तुम्ही खाजगी वकिली करू शकता, you cannot represent any government as a public servant. त्यामुळे उज्ज्वल निकम हां उज्ज्वल निकम सरांनी कपिल सिब्बल यांच्याप्रमाणे, अभिषेक मनु सिंघवी यांच्याप्रमाणे खाजगी वकिली करावी. हां, आणि त्यांनी सुप्रीम कोर्टात केसेस चालवाव्या, कुठेही हायकोर्टात चालवाव्या, पण ते स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून राहू शकत नाही. म्हणून मग आम्ही हे अर्ज पण हा केला आर टी आयचा. आता हा कधी केला तुम्ही बघा, आपण हा अर्ज केलेला आहे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी.
म्हणजे आता एक वीस दिवस झाले या गोष्टीला, मागच्या महिन्यातला.
त्यांनी काही अजून माहिती दिली नाही, त्यांना तो अर्ज मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हेच प्रश्न विचारलेले आहे की whether the office of the special public prosecutor falls within the statutory definition of public servant, हे तुम्ही सांगा. त्यानंतर किती केसेसमध्ये उज्ज्वल निकम सर हे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून महाराष्ट्रात आहेत ते सांगा. त्यानंतर ऑफिशियल कॅपॅसिटीमध्ये त्यांनी रिझाईन केलेलं आहे का किंवा त्यांना ते अजूनही केसेस असाइन आहे त्याची माहिती आम्हाला द्यावी, हे आपण म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे पण माहीत नाही ना की त्यांनी राजीनामा दिला की नाही किंवा त्यांना ते असाइनमेंट जे झालेलं त्याचे ल त्याचे लेटर तरी आम्हाला द्या तुम्ही. त्यानंतर आपण म्हटलं आहे की स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांची जी भूमिका आहे ती ते नॉमिनेटेड मेंबर असतील तरीसुद्धा राज्यसभेमधले नॉमिनेटेड मेंबर असतानाही ते तशा प्रकारे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करू शकतात का? आता त्यांचं म्हणणं काय आहे उज्ज्वल निकम सरांचं की मी राष्ट्रपती नियुक्त असा आहे, म्हणजे मी सिलेक्टेड आहे, इलेक्टेड नाही आहे. हां, आता सिलेक्टेड असो की इलेक्टेड असो, तुम्ही एकदा कोणत्याही संसदेचे सभागृहाचे सदस्य झालात की तुम्ही ऑफिस ऑफ प्रॉफिट तुम्ही घेऊ शकत नाही.
थोडा ना हा मुद्दा टेक्निकली म्हणून विचारतो, त्यांची आर्ग्युमेंट ही कोणत्या बेसिसवरती स्टँड होते आणि नसेल होत तर ती का नाही होत, हे थोडं मला समजून सांगाल. आता ही नोटीस तुम्ही इश्यू केली हे तुमचं म्हणणं झालं, घटना काय सांगते याच्याबद्दल मला थोडं क्लिअर करा, कारण याच्यामध्ये तुम्ही एक एकशे दोन मला माझ्या माहितीनुसार तुम्ही हे आर्टिकल ए त्यातलं वापरलेलं आहे की म्हणजे एक व्ह्युअर्स म्हणून पण सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की उज्ज्वल निकमांचं म्हणणं होतं की ते इलेक्टेड कॅन्डिडेट नाहीत, म्हणजे ते जर लोकसभेला निवडून आले असते वर्षा गायकवाडांच्या तिथे विरोधामध्ये तर कदाचित हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा निर्णय लागला असता त्यांच्यावरती, पण आत्ता त्यांना राष्ट्रपतींनी नियुक्त केलं आहे आणि राष्ट्रपतींनी त्यांना त्यांची वर्णी लावल्यामुळे हे त्यांना लागू होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण तरी साधारण घटना याच्यावरती काय सांगते म्हणून मी त्यांना म्हटलं होतं की तुमच्याकडे जर कॉन्स्टिट्यूशन असेल, आर्टिकल कोणतं आपण ते थेट घेऊन त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. सर
हा एकशे दोन जे आहे त्याच्यातलं कल सब क्लॉज वन, त्यांनी एकशे दोनमध्ये काय म्हटलं, disqualification for membership. A person shall be disqualified for being chosen as and for being a member of either house of parliament if he holds any office of profit under the government of India or government of any state other than an office declared by parliament by, uh, by law not to be disqualify its holder. आता याच्यात स्पष्ट आहे की जर कोणतीही व्यक्ती एखादं केंद्र सरकारमध्ये किंवा राज्य सरकारमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट मध्ये असेल, तिथे कार्यरत असेल, तर ती व्यक्ती कोणत्याही हाऊसची सदस्य होऊ शकत नाही. म्हणजे मग यांनी काय की एक राजीनामा द्यायला पाहिजे सगळ्या केसेसमधून आणि मग त्यांनी राज्यसभेत राहावं. आता राज्यसभेत वकिलांनी असणं किंवा उज्ज्वल निकम सरांसारख्या व्यक्तींनी असणं खूपच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं की त्यांच्या सगळ्या ज्ञानाचा वापर तिथे कायदे कायदे म्हणजे लॉ मेकर म्हणून खूप चांगला होणार आहे. पण मग त्यांनी असं दोन दोन पदांना चिकटून राहू नये.
यातला आणखी एक मुद्दा की याच्यामध्ये आता एक प्रोव्हिजन आहे आणखी, ते म्हणजे पार्लमेंटची की prevention of disqualification nineteen fifty नाईनचा जो ॲक्ट आहे, तर असं होऊ शकतं की पार्लमेंट can decide की ते तिथे राहू शकतात की नाही, किंवा राहू शकतात म्हणण्यापेक्षा पार्लमेंटकडे आज हा निर्णय घेण्याची स्वतःची ताकद आहे किंवा तिथं स्वतःकडे त्यांची ऑथॉरिटी आहे की त्या व्यक्तीने त्या केसेस सोडाव्या की नाही याच्यावरती निर्णय घेऊ शकतात ना. मग
नाही, तर याच्यामध्ये पण ते आहे ना एक शब्द पहा, तुम्हाला वाचून दाखवतो परत, की त्यांनी शेवटी काय म्हटलं आहे की a person shall be disqualified for being chosen as and for being a member of either house of parliament if he holds any office of profit under the government of India or the government of any state other than an office declared by parliament by law not to be disqualified its holder. म्हणजे इथे एक स्कोप असा आहे जे तुम्ही आत्ता सांगितलं त्याच्यामध्ये की हा जो कायदा आहे पार्लमेंट तुम्ही काय prevention of disqualification act जो आहे त्याच्यामध्ये संशोधन करून, सुधारणा करून किंवा जोड देऊन हे पद जे आहे ते ऑफिस ऑफ प्रॉफिटपासून मुक्त केलं जाऊ शकते.
Prevention of Disqualification Act nineteen fifty nine. हां हां बरं, there is a provision, पण मग नियम बदलावा लागेल.
हां हां ते एक्झाम्प्ट हां एक्झाम्प्ट क करावं लागेल ते. मग आता तसं एक्झम्पशन अजून काही पार्लमेंटनी केलेलं नाही आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की परत त्याच्या संविधानिक तरतुदीनुसार ते दोन्ही पदांवर आत्ता असल्यामुळे ते डिस्क्वालिफिकेशनसाठी अट्रॅक्ट होते सगळं, की त्या त्यांच्यावर कोणीतरी अपात्रतेची कारवाई किंवा मागणी करू शकतात असं माझं मत आहे. मग याच्यावरच आपण क्लॅरिफिकेशन मागितलं आहे. मी सगळीकडे आपण जी नोटीस पाठवली आहे तिथे प्रश्नचिन्हच आपण दिलेलं आहे की असं चालतंय का हे सांगा. चालत असेल तर काहीच हरकत नाही ना. त्यांच्यासारख्या व्यक्तींनी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करणं ही की ही मोठी देणगीच आहे. अनेक अन्यायग्रस्तांना न्याय मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु मग अन्यायग्रस्त लोकांच्या केसेस या अशा कायदेशीर अस्पष्टता असताना पेंडिंग राहू नये एवढंच माझं मत आहे.
म्हणजे आता अगदी मला असं वाटतं की बीडच्या प्रकरणातली देशमुखांच्या केसमध्ये सुद्धा ते सरकारकडून आता स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करतायत, ज्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले वगैरे यांच्या विरोधातला सगळा खटला कोर्टात चार्जशीट तर फाईल झाली त्याची, पण वेगवेगळे असे जवळपास बहुतेक तुम्ही किती एकोणतीस खटल्यांचा उल्लेख केला ना त्याच्यामध्ये, एक तुमच्या माहिती
हो, एकोणतीस माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस होते, पण पंचवीस ते एकोणतीस खटले असतील. आता तेव ती पण माहिती आपण मागितली आहे.
ज्यात ते पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत, प्रायव्हेट प्रॅक्टिस त्यांची चालू शकते.
हां, स्पेशल प्रायव्हेट प्रॅक्टिस ते किती पण करू शकतात, कारण जोपर्यंत ते मंत्री होत नाही तोपर्यंत ते प्रायव्हेट प्रॅक्टिस करू शकतात.
ओके, फार इंटरेस्टिंग आहे नोटीस मी वाचली मग अशी त्या संदर्भातली, आणि जसं मी म्हटलं की ह्याचं टायमिंग फार महत्त्वाचं आहे. खरं तर नोटीस आधीच पाठवली त्यांनी, पण या संदर्भातली माहिती मात्र आज सगळी बाहेर आली. आता येणाऱ्या काळामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा हा उज्ज्वल निकमांच्या बाबतीत किती गाजतो, त्याच्यावरती किती चर्चा होते, ह्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थात या लिगल नोटीसीला त्यांचं जेव्हा उत्तर येईल तर ते असं असू शकतं की कदाचित त्यांनी राजीनामे दिले असतील, राजीनामे नाही सॉरी, त्यांनी त्या केसेस सोडल्या पण असतील असं असू शकतं, पण अजून तरी ते काय अजून तरी त्या काही गोष्टी बाहेर आलेल्या नाही.
पारदर्शकता या व्यवस्थापनामध्ये नाही आहे. म्हणजे विधी आणि न्याय विभागाने पटकन डिक्लेअर करायला पाहिजे होतं. ज्या दिवशी त्यांनी शपथ घेतली त्याच्या आधीच त्यांनी राजीनामा दिला आहे की नाही सांगितलं पाहिजे होतं, पण ते सांगत नाही आहेत. हां, म्हणजे काय होतं, ज्यांच्यावर उत्तरदायित्व आहे, अकाउंटेबिलिटी ते पाळत नाही. हा मुद्दा आम्ही नोटीस पाठवण्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम सर किंवा असं कोणी व्यक्तिगत नाही आहे. हां, आपल्याला कायद्याची स्पष्टता पाहिजे, संविधानिक तरतुदींचं पालन होते की नाही एवढाच आपला मुद्दा आहे.
तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे आत्ता असीम सर जे सांगतायत ते, की तो काय फक्त उज्ज्वल निकमांपुरता मर्यादित नाही, तर तो ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय, त्यानंतर कायद्याची चौकट आणि त्यातून महत्त्वाचं काय तर विधी न्याय विभाग आणि सरकारच्या ह्या सगळ्यामध्ये जी आत्तापर्यंत ट्रान्सपरन्सी फॉलो नाही केली त्याच्यावरती हे सगळं प्रश्नचिन्ह आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा, थोड्याच वेळात उज्ज्वल निकम येत आहेत, बघू ते काय म्हणतात त्या सगळ्यावरती. अर्थात त्यांचा स्वतःचा काहीतरी स्टँड असेलच. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, थेट पुण्यावरून.